Pratiksha home recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पितृपक्षात घरोघरी बनवली जाणारी ही thapi vadi. काही ठिकाणी याला पातोडी असंही बोलतात. ठिकाण बदललं की नाव बदलतं. बघू शकता वड्या किती छान अशा एकसंध बनवून तयार झालेल्या आहेत. अजिबात चिरल्या वगैरे नाहीत. मस्त अशा मऊ लुसलुशीत या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही बघू शकता किती छान अशा लबलबीत या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. परफेक्ट प्रमाणबद्ध रेसिपी बनवली की परफेक्ट, अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी अशा या परफेक्ट वड्या बनवून तयार होतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये इथं मी 1 कप बेसन घेतलेलं आहे. आता हे बेसन तुम्ही इथं चाळूनही घेऊ शकता. आता इथं मी 1 कप बेसन घेतलेलं आहे. त्यासाठी इथं आपल्याला 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. आता सुरुवातीला इथं मी थोडं पाणी टाकून हे बेसन यामध्ये छान असं मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करून घेते. आता इथं मी टोटल 1 कप पाणी घातलेलं आहे. आपल्याला हे मिश्रण छान 2-3 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. परत इथं मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. म्हणजे इथं मी टोटल 1.5 कप पाणी घातलेलं आहे. 1 कप बेसनसाठी आपल्याला 1.5 कप पाणी घालायचं आहे आणि छान असं मिश्रण एकसंध मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात त्यामध्ये गुटळी गाठी राहता कामा नये. आता मिश्रण इथं मी एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण वाटण बनवून घेऊ. त्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता आपल्याला हे मिश्रण पाणी न घालता दाटसर असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या ऐवजी तुम्ही याला खलबत्त्यातही वाटून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता हे मिश्रण मी या पद्धतीने असं दाटसर वाटून घेतलेलं आहे. आता इथं मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपल्याला यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. इथं मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता आपल्याला याला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी 1 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडलं की यामध्ये इथं मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. चिमूटभर हिंग घातलेलं आहे. आता मगाशी जे वाटण बनवलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि छान असं तेलात परतून घ्यायचं आहे. लसूण हिरवी मिरची छान अशी सोनेरी रंग येईपर्यंत तेलात आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथं मी 1 चमचा हळद घातलेली आहे.
आता ही फोडणी आपल्याला तेलात छान अशी परतून घ्यायची आहे. फोडणी छान अशी परतली गेलेली आहे. आता आपण मगाशी जे बेसनचं मिश्रण बनवलं होतं ते आपण यामध्ये टाकायचं आहे. आता या पद्धतीने वड्या बनवल्या ना अजिबात गुटळी गाठी राहत नाहीत, खूप अजिबात गुटळ्या होत नाहीत आणि आपल्याला कमी वेळात हे मिश्रण आपलं बनवून तयार होतं. आता इथं मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपला गॅस थोडासा मीडियम करायचा आणि आपल्याला हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं. जसं जसं आपण मिक्स करेल तसं तसं हे बेसन आपलं घट्ट होत जाईल. तुम्ही बघू शकता अजिबात यामध्ये गाठी वगैरे झालेल्या नाहीत. याच पद्धतीने आपल्याला हे सतत मिक्स करत हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनिटातच हे मिश्रण असं घट्ट व्हायला लागतं. तुम्ही बघू शकता एक 2 मिनिटातच हे मिश्रण असं घट्ट झालेलं आहे. याच पद्धतीने आता हा गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही बनवलं तर अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि आपल्याला गुठळ्या फोडाव्या लागत नाहीत. छान असं मौसूद असं बेसन बनवून तयार होतं आणि फार कमी वेळात या वड्या बनवून तयार होतात. याच्यावरती इथं मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर या बेसनमध्ये छान असे मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता हे बेसन छान असं घट्टसर बनवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला याला 5 मिनिटं याची वाफ काढून घ्यायची आहे. इथं मी झाकण ठेवलेलं आहे. आता आपल्याला याची 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटं झालेलं आहेत. मी इथं झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता बेसन छान असं शिजलेलं आहे. आता इथं मी हे बेसन असं मिक्स करून घेते. आपलं हे बेसन वड्या थापण्यासाठी तयार आहे. आता इथं मी एक ताट घेतलेलं आहे ज्यामध्ये आपण वड्या थापणार आहे. ते ताट घ्यायचं आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे.
असं ताटावरती आता हे मिश्रण मी काढून घेते. मिश्रण गरम असतानाच आपल्याला याच्या वड्या थापून घ्यायच्या आहे. तुम्ही या पद्धतीने पॅचुल्याच्या साहाय्याने याला पसरून घेऊ शकता. चमच्याला खालच्या साहाय्याने पाणी लावूनही तुम्ही पसरून घेऊ शकता किंवा वाटीला पाणी किंवा तेल लावून तुम्ही असं पसरून घेऊ शकता किंवा मग असं हाताला पाणी लावूनही या पद्धतीने असं थापून घेऊ शकता. मी असं या पद्धतीने हातानेच हे छान असं थापून घेतलेलं आहे. या वड्या अशाही खायला छान लागतात किंवा तुम्ही मग कटाच्या आमटीसोबतही या वड्या खाऊ शकता, खूप छान लागतात. आता यावरती इथं मी ओला खिसलेला नारळ घातलेला आहे. ओला खिसलेला नारळ नसेल तर तुम्ही सुकं खोबरंही घालू शकता. त्याचबरोबर इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आणि इथं मी थोडे पांढरे तीळ घातलेले आहेत, त्यामुळे या वड्यांना अजून छान अशी खमंग चव येते. बघू शकता इथं मी ह्या ताटात छान अशा या वड्या थापून घेतलेल्या आहेत मस्त. आता इथं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे खिसलेला नारळ वगैरे असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला छान असं चिटकून बसेल. सगळं मिश्रण मी या पद्धतीने असं ताटात थापून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याला 10 मिनटं थंड होऊ द्यायचं आहे आणि याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. मस्त ह्या खमंग लुसलुशीत ह्या वड्या बनवून तयार होतात. खायला तर खूप टेस्टी लागतात. तुम्ही अशाही खाऊ शकता किंवा मग कटाची आमटी बनवून त्यासोबतही खाऊ शकता. पितृपक्षात तर आवर्जून प्रत्येकाच्या घरोघरी या वड्या बनवल्या जातात. आणि या पद्धतीने तुम्ही वड्या बनवल्या ना, अगदी कमी वेळात वड्या बनवून तयार होतात. अजिबात बेसनमध्ये गुठळ्या वगैरे होत नाहीत. आधीच मिश्रण बनवून घेतलं तर अजिबात गुठळ्या होत नाहीत. छान अशा एकसंध कमी वेळात ह्या वड्या बनवून तयार होतात. आता मी या वड्या या पद्धतीने अशा कट करून घेते. इथे मी तुम्हाला दाखवते किती छान अशी वडी बनवून तयार झालेली आहे. अजिबात या वड्या चिरत वगैरे नाहीत. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर याच पद्धतीने तुमच्या अशा वड्या बनवून तयार होतील. ह्या वड्या अजिबात पातळ वगैरे नसतात. 1 सेंटीमीटरच्या अंदाजे एवढे तुम्ही याची थिकनेस ठेवू शकता.
छान अशा एकसंध या वड्या बनवून तयार होतात. पारंपरिक रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे आणि खायलाही खूप चविष्ट आहे. एकदा करून बघा. आपल्या ह्या thapi vadi बनवून तयार आहेत. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिल्यांदा माझ्या चॅनलला व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा मिळतील. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.